राज्यभरात रविवारी शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा होती. अकोल्यात रविवारी अनेक टीईटी परीक्षार्थी परीक्षा केंद्रावर वेळेत न पोहोचल्याचं कारण देत प्रवेश नाकारण्यात आला. परीक्षा केंद्रावर परीक्षा सुरू होण्याच्या अर्धा तास आधी येण्याचं बजावण्यात आलं होतं. मात्र बाहेर गावावरून आलेल्या अनेक परीक्षार्थींना 5 मिनिटाचा वेळ झाल्यामुळं परीक्षा केंद्राच्या आत सोडण्यात आलं नाही. यामुळं अकोल्यात या परीक्षेसाठी एकूण 14 केंद्र होती. समर्थ पब्लिक स्कूल आणि स्कूल ऑफ स्कॉलर्स यांसह इतर अनेक केंद्रावर हा प्रकार घडला. त्यामुळं परीक्षार्थींना परीक्षेपासून मुकावं लागलं. परीक्षा केंद्रावरील अव्यवस्थेमुळे परीक्षा केंद्रावर पोहोचायला उशीर झाल्याचा आरोप परीक्षार्थींनी यावेळी केला. परीक्षार्थींमध्ये नाराजी दिसून आली.
मी या ठिकाणी आले तेव्हा गेट बंद होतं आणि मी इथं या ठिकाणी 10 वाजून 10 मिनिटांना आलेले आहे आणि असे कुठलेच रूल्स नाही की प्रशासनावरती विद्यार्थी तो परीक्षेसाठी आलेला जर वेळेत हजर आहे तरी घेतलं गेलं नाही, कारण पेपर आहे 10:30चा आणि या ठिकाणी आम्ही 10 वाजून 10 मिनिटांनी हजर आहे. आमच्या समोर गेट बंद करण्यात आलं आणि आम्ही विनवणी करून सुद्धा इथला समर्थ पब्लिक स्कूल या सेंटरचा कुठलाही कर्मचारी येऊन आमच्याशी बोलायलाही तयार नाही. आम्ही इतक्या विनवण्या केल्या, पोलीस प्रशासन आलं, ते त्यांनी सुद्धा आतमध्ये जाऊन मॅडमला बोलले की बसू द्या, कारण आम्ही या ठिकाणी फक्त 20 ते 25 विद्यार्थी इथं बाहेर उभा आहो आणि गेल्या 10 वाजून 10 मिनिटापासून आम्ही विनवणी करून सुद्धा, म्हणजे पेपर झाला असता, आमचा वेळेत पेपर झाला असता तरी सुद्धा आम्हाला पेपर देण्यापासून वंचित ठेवलं. याला जबाबदार समर्थ पब्लिक स्कूल इथला प्रत्येक कर्मचारी याला जबाबदार आहे.
कुठली परीक्षा होती?
TETची एक्झाम होती आणि या TETच्या एक्झामला आम्ही एका वर्षापासून याचा अभ्यास करत आहे, एका वर्षापासून मेहनत घेत आहे आणि फक्त या समर्थ पब्लिक स्कूलच्या कर्मचाऱ्यांमुळे आज आम्हाला एक वर्ष या परीक्षेची वाट बघावं लागणार आहे. आमचं एका पूर्ण नुकसान केलेलं आहे आणि दुसराही पेपर याच ठिकाणी आहे आणि तब्बल आम्ही 10 वाजून 10 मिनिटापासून इथं उभं असून सुद्धा आम्हाला परीक्षेपासून वंचित ठेवलं. याला जबाबदार फक्त समर्थ पब्लिक स्कूल इथले प्रत्येक कर्मचारी आहे आणि ही परीक्षा रद्द करण्यात यावी, अन्यथा हा पेपर आमचा पुन्हा घेण्यात यावा.
सर, आम्ही इथे समर्थ पब्लिक स्कूलला TET exam द्यायला आलेलो होतो. परीक्षेचा टायमिंग होता 10:30, तर आम्ही इथे 10 वाजून 10 मिनिटांनी पोहोचलो आणि तिथे मेन्शन केलेलं होतं की 10 वाजून म्हणजे परीक्षा एक्झामच्या 20 मिनिट आधी यायला पाहिजे होतं. तर नेमकं मी 10 वाजून 7 मिनिटांनी इथे 3 मिनिट बाकी असताना सुद्धा त्यांनी जेव्हा गेटमध्ये जायचा प्रयत्न केला, त्यांनी कर्मचाऱ्यांनी गेट बंद करून ढकलून दिलं अक्षरशः आम्हाला आणि रिक्वेस्ट केली की सर आतमध्ये घ्या, म्हणजे 20 मिनिट आधी आलेलो आहे आम्ही कॅम्पसमध्ये, तरी त्यांनी आम्हाला आतमध्ये घेतलं नाही आणि अक्षरशः ढकलून दिलं.
सर, इतर सेंटरवर सर्व सेंटरवर सर्व कर्मचाऱ्यांनी बाकीच्या स्टुडंटला 10 म्हणजे 10:30पर्यंत आतमध्ये घेतलेलं आहे. फक्त याच स्कूलला असं केलं कर्मचाऱ्यांनी की आम्हाला आतमध्ये घेतलेलं नाही आहे. सर, आम्ही एक वर्षाची एवढी स्टडी करून आमचं हे जे नुकसान होणार आहे हे कोण भरून देणार आहे? इथले जे कर्मचारी आहे यांनी आम्हाला आतमधून ढकलून दिलं आणि हे जे नुकसान आहे इथलं या कर्मचाऱ्यांनी भरून द्यावं आणि ही एक्झाम रद्द करण्यात यावी. कारण इथे सर अक्षरशः 20, 25, 30 स्टुडंट होते. प्रेग्नेंट लेडीज होत्या, कोणी प्रेग्नेंट होत्या, कोणी छोटे छोटे मुलं घेऊन आलेल्या होत्या. हे सर्व स्टुडंट वापस गेलेले आहेत आणि बाहेर गावून आले होते काही स्टुडंट. त्यांच्यासाठी पार्किंग एरिया नाही, त्यांना गाडी पार्किंग करायला दूर जावं लागलं, त्याच्यामुळे त्यांना पार्किंग करण्यामध्ये वेळ गेला 5 मिनिट. कोणी फोर व्हीलरनी आणि निदर्शन पाट्या नसल्यामुळे काही लोकांना हे स्कूल दिसण्यामध्ये वेळ गेला आणि म्हणून लोकांना लेट झालं 5-10 मिनिट, तरीही त्यांनी रिक्वेस्ट ऐकली नाही. पण सर, मी अक्षरशः आम्ही 10 वाजून 10 मिनिटांनी कॅम्पसमध्ये असल्यावर त्यांनी घेतलं नाही, हे सर्वात मोठा गुन्हा आहे त्यांचा. कारण आम्ही 20 मिनिट आधी हजर होतो सर दालनामध्ये. रिक्वेस्ट करत आहे सर, आम्ही एवढी रिक्वेस्ट केली त्यांना, रिक्वेस्ट करूनही त्यांनी आमचं घेतलं नाही. आम्ही आमचं 1, 1.5, 2 तास म्हणजे कंटिन्यू 2-2.5 तास पूर्ण याच्यामध्येच बोलण्यामध्ये वेस्ट गमावले. आणि या सर्व याला समर्थ पब्लिक स्कूलचे कर्मचारीहीच जिम्मेदार राहणार आहे. आणि ही परीक्षा आम्ही दिलेली नाही आहे सर, आमचं एवढं नुकसान झालेलं आहे, तर हे भरून काढावं आणि ही परीक्षा रद्द करण्यात यावी.